नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो सांगोला बाजारमध्ये. सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 12 ते 1 वाजून चालतो. मित्रांनो, सांगोला बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये शेळी, मेंढी, बोकड, खिलार गाय, खिलार खोंड, खिलार बैल, एचएफ गाय, एचएफ पाड्या, म्हैस हे सर्व गायपर्यंत तुम्हाला खरेदी विक्री करायला उपलब्ध राहणार आहे. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा. हा व्हिडिओ जर आपण फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामवर इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. तसं मित्रांनो, तुम्हाला व तुमच्या परिवाराला आपल्या चॅनलच्या मार्फत दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला भरभराटीची, आनंदाची आणि चांगली जावो. चला तर पाहूयात शेळी, मेंढी, बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती. काय सांगितली किंमत भाई आज?
किंमत 8.5 न.
8,500 रुपये एक.
हा.
किती महिन्याची?
हा, 3 महिने पिल्ला इथे.
3 महिने सगळे पिल्ले आहेत. काय नर आहेत, काय मादी आहेत?
तीनच माझे सगळं नर आहे.
3 फक्त मादी आहेत, बाकी सगळे नर आणलेत आज.
हा, नर आहे. तीन माझ्या जातीवंत माझे बाय.
जातो मादी आहेत. यांची काय सांगितली किमती?
ती 9.5 न तीन माझ्या सांगतोय बा.
9,500 एक आणि नर आहे ते 8,500 रुपयाला.
हा. नर 8.5 न सांगायचं लय सांगा.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर घ्या, 9767181241.
गाव
गाव तरंगफळ, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
काय म्हणते मेंढ्याची किंमत? 35,000 रुपये. किती वय आहे मेंढ्याचं? 9 महिने वयाचा मेंढा आहे. दादा काय सांगितलं किमती? भैया अरे काय सांगितलं किमती?
7.5 न.
7,500 रुपये एक आहेत. नर किती आहेत, मादी किती आहेत?
7 नर 7 मादे.
7 नर 7 मादी आहे.
हां.
कुठलं गाव?
नंदेश्वर मंगळवेढा.
बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
यशराज आकाराम गडदे, 7498309542.
बरं, प्रत्येक सांगोला बाजार असतो का?
हां.
शाळा किती वेळ आहे?
6वी.
सुट्टी लागली आता दिवाळीची.
हां.
काय काय आणलंय? मेंढ्या. काय सांगता मेंढ्याची किमती?
17,000ना.
17,000 रुपये एक. गाभण आहेत का वेलेले आहेत?
गाभण आहे त्या, येलेल्या त्या.
किती वयाची मेंढ्या आहेत किंवा वेत किती वयांचं?
काय दोन आहे त्या, कोण तीन आहे त्या, कोण पाच आहे त्या.
2 तिसरं वय, चौथं वेत.
चल हा.
कुठलं गाव?
परमेश्वर पिंपरे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
भारत खरात. Mobile number 7972762284.
बरं, प्रत्येक सांगोला बाजार असता.
होय, पिल्लेवाल्या मेंढ्या त्या डबल पिल्लेवाल्या आहेत.
दोन दोन पिल्ले होणार सगळ्या मेंढ्या आहेत. काय सांगितलं किमती? किमती काय सांगितल्या? 8,250 रुपये. 3-3 महिने वय आहे का? जास्त आहे, 5-6 5-6 महिने वयाचे आहेत. मामा काय आणले?
5.5ला न्या जाऊ. दोन्हीतले 5.5ला न्या जाऊ. राम राम हो.
राम राम. काय म्हणता किमती?
किमती सांगतो की 8,500, 6,500.
6.5, 7.5, 8.5.
हा, माल बघून, माल बघून किमती.
माल बघून किमती. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव बाळू शिवाजी काळेल, गाव जांभुळणे, माण तालुका.
Mobile number.
Mobile number 9503684917.
बरं, प्रत्येक सांगोला बाजार असता.
हां, प्रत्यक्ष अकलूज, आटपाडी, म्हसवड, लोणंद.
अजून कुठले कुठले बाजार करताय? किती महिने वयाचे ते कोकर?
हां, काय ती काय की 3-4 महिन्याची काय ती, 5 महिन्याची काय ती.
किती महिन्याचे आहेत? काय सांगता किमती?
किमतीचं 4000.
4000 रुपये. किती महिन्याचे आहेत काय? 2.5-3 महिन्याचे ते.
मी दिला कोण काय मोरी काय.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो, सांगतो की दादा माने. मोबाईल नंबर का मला सांगता येत नाही की.
गाव कुठलं?
गाव पळशी.
पळशी.
पळशीचं.
यांचा नंबर आहे 9527761265. दादा माने, पळशी.
पळशी माने वस्ती.
प्रत्येक सांगोला बाजार असता तुम्ही?
हो, 4000
4000 रुपये किमतीला.
किमतीला देताना द्यायची 3500.
मोशन म्हणल्यामुळं
किती किती म्हणता किंमत?
55.
55,000. किती 3 वर्षाचा आहे का?
हा,
ह्याचं होणारे पैदास कसे आहे काय?
एक नंबर आहे.
पैदास एक नंबर आहे. विजापुरी माडग्याळ. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजू उमराव डोईफोडे, 7249585715, वाडेगाव.
गाव? वाडेगाव. काय सांगितली किंमत? 35,000. किती वर्षाचं आहे? 1 वर्ष वयाचं आहे.
काय सांगितलं किमती?
किमती सांगितली 3500.
3500 रुपये एक. यात बोकडे किती आहेत, पाटी किती आहेत? 15 बोकडं, बाकी सगळी पाटी आहेत या.
आयला भवानी पारे तुम्हाला काय कमी नाही माहित नाही मी.
किती वयाचे आहेत? किती 15 दिवस आहेत का?
15 दिवसाची, 15-20 दिवस.
15-20 दिवस. काय सांगितलं किमती?
मालक बाहेर गेलो.
किंमत सांगा नुसतं मला, कसं नाव सांगू ना, नंबर सांगू नका.
अहो, मालक बाहेर, किंमत माहित नाही आम्हाला.
पाटरा आहेत का? पाटरा. काय म्हणता किमती पाटरांच्या? 7000. 7000 रुपये एक. किती पाटी आणले त्या? 6. काय सांगितलं बोकडाचं? किती म्हणता बोकडाचं? 16,500. बाबा काय सांगितलं किमती? जोडी 30,000 रुपये, दोन बोकडं. ते काय बोकडं बारकी पाटा द्या. बरं, त्या बारक्याच काय सांगितलं बारक्या बोकडांचं? 14,000 रुपये. दोन तिन्हीचं का दोन्हीचं? दोन मिळून 14,000 रुपये. काय सांगितलं बोकडाचं? 12,000 रुपये. काय सांगितलं जोडीचं? जोडी 25,000 रुपये. काय म्हणता मामा, किती सांगता किंमत? 20,000 रुपये. काय सांगितलं किमती? सगळे बोकड आहेत का? 8,500 रुपये एक बोकड. किती वयाची बोकड आहेत? 5-6 महिने, 3.5-4 महिने वयाची बोकड आहेत. काय आणले?
बोकड आहे बारकं.
काय म्हणता बोकडाची किंमत?
5.5.
5,500 रुपये. काय म्हणते किमती?
5.5.
जोडी काय आहे जोडीला?
हा जोडी. पाठ बोकड आहे.
पाट बोकड 5,500 रुपये. मामा शीज काय सांगितलं? 18. खाली काय? पाट बोकड शिळी 18,000 रुपये.
काय सांगितलं शेळ्याच्या किमती?
हा,
शेळ्याच्या किमती काय सांगितल्या?
शेळ्याच्या किमती 13,500 सांगितल्या.
13,500. गाभण शेळ्या सर्व?
गाभण आहे सगळ्या.
13,500 रुपये एक. काय म्हणता शेळ्याची किमती? काय सांगितलं किमती शेळ्यांच्या?
किमतीच्या शेळ्या सांगतोय बघा दोन्ही का, दोन्ही 60,000 सांगतोय.
हां, जोडी 60,000 रुपये.
काठीवाडी आहे त्या.
काठीवाडी गाभण शेळ्या आहेत.
गाभण दोन आहेत.
काय सांगितलं मावशी किमती? हां, 21,000 रुपये. 16,000 रुपये. खाली काय ते शेळीला? पाडबोकड. पाडबोकड हिला बाई. गाव कुठलं? बार्शी बावी. ही आपलीच आहे का? तिचं काय सांगितलं?
सांगितलं 30,000.
30,000. खाली काय?
दोन बोकडं एक पाट आहे.
दोन बोकड एक पाट एक शेळी, 30,000 रुपये.